सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण इयत्ता पाचवी नवोदय परीक्षा, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल परीक्षा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या ग्रुपच्या माध्यमातून करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण गणित विषयातील जो अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक परस्पर रूपांतर हा स्वाध्याय सोळा पॉईंट एक हा विद्यार्थ्यांनो आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या स्वाध्यायामधील पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, स्वाध्याय सोळा पॉईंट एक या ठिकाणी स्वाध्याय सोळा पॉईंट एक मधील पहिला प्रश्न आपल्याला दिसत आहे. पुढीलपैकी एक अपूर्णांक उरलेल्या तीन अपूर्णांकापेक्षा वेगळा आहे, तर तो वेगळा अपूर्णांक कोणता हा आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. अपूर्णांक पहिला अपूर्णांक आहे विद्यार्थ्यांनो एकोणीस छेद चार, त्यानंतर दुसरा अपूर्णांक आहे सतरा छेद चार, त्यानंतर तीन छेद चार आणि त्यानंतर पाच छेद चार. पहा, या चारही अपूर्णांकांचं तुम्ही जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी एक अपूर्णांक या ठिकाणी वेगळा आपल्याला दिसत आहे. मग वेगळा अपूर्णांक कोणता आहे हे तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमचं उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी जे चार अपूर्णांक दिलेले आहेत या चारही अपूर्णांकाचं तुम्ही निरीक्षण करून घ्या आणि त्या ठिकाणी वेगळा अपूर्णांक कोणता हा तुम्ही ओळखायचा आहे आणि तुमचं उत्तर मुलांना तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. तर पहा, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. तर या ठिकाणी आता हा प्रश्न समजून घेऊया आपण. तर या ठिकाणी जे चार अपूर्णांक दिलेत चारही अपूर्णांकाचं निरीक्षण करा. एकोणीस छेद चार यामध्ये पहा अंश हा दिलेला मोठा आहे, म्हणजे हा अंशाधिक अपूर्णांक आहे. त्यानंतर सतरा छेद चार यामध्ये देखील अंश हा मोठा आहे, म्हणजे सतरा छेद चार हा अंशाधिक अपूर्णांक आहे. पर्याय तीन नंबरमध्ये तीन छेद चार या ठिकाणी जर पाहिलं तर छेद मोठा आहे, अंशापेक्षा छेद मोठा आहे, म्हणून हा छेदाधिक अपूर्णांक आहे. आणि पर्याय नंबर चार मध्ये अंश मोठा आहे, म्हणजे पर्याय नंबर पाच मध्ये असणारा अपूर्णांक देखील अंशाधिक आहे, म्हणजे या सर्व अपूर्णांकामध्ये पर्याय नंबर तीन मध्ये दिलेला हा एकच अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक, म्हणजे त्याचा छेद हा अंशापेक्षा जास्त आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय नंबर तीन हा मुलांनो वेगळा अपूर्णांक या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत गणेश शिंदे, श्रेया शिंदे, तसेच मयुरेश, भूमिका, त्यानंतर स्पृहा, केतकी, हर्षदा, नियती, श्रेया चौरे, विश्वास, राज, आदिती, प्रतीक्षा, तक्षशिला, स्वराज, प्रतीक्षा, श्रेया कांडेकर, प्रणीत, त्यानंतर भाग्यश्री, श्रद्धा भागवत, रामेश्वरी, त्यानंतर अनुष्का गोळे, वर्षा भागवत, श्रावणी या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपण काळजीपूर्वक पाहिलं लक्षात येतं की या ठिकाणी तीन हे अंशाधिक अपूर्णांक आहे आणि हा एकच अपूर्णांक छेदाधिक आहे म्हणून तो वेगळा होणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, दुसरा जो प्रश्न आहे तो प्रश्न मुलांना स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर या ठिकाणी जो अपूर्णांक दिलेला आहे दुसऱ्या प्रश्नामध्ये पहा, अपूर्णांक आहे एकवीस छेद चार. पहा, अपूर्णांक कोणता आहे मुलांनो, तर या ठिकाणी दिलेला अपूर्णांक आहे एकवीस छेद चार च्या छेदस्थानी पहा, हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाच्या छेदस्थानी पुढीलपैकी सर्वात लहान कोणती संख्या मिळवावी म्हणजे तो छेदाधिक अपूर्णांक मिळेल. म्हणजेच हा मुलांना लक्षात घ्या तुम्ही, हा जो एकवीस छेद चार हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकामध्ये छेद जो चार आहे यामध्ये कोणती संख्या मिळवली की त्यानंतर हा अपूर्णांक छेदाधिक बनल. छेदाधिक बनल म्हणजेच काय होईल, या अपूर्णांकाचा छेद हा अंशापेक्षा मोठा होईल. मग छेदामध्ये कोणता अंक आपल्याला मिळवावा लागेल हे विद्यार्थ्यांनो आपल्याला या ठिकाणी ओळखायचं आहे. सध्या हा अपूर्णांक अंशाधिक आहे कारण याचा अंश मोठा आहे. आता अंश एकवीस आहे आणि छेद चार आहे, मग छेदाधिक अपूर्णांक होण्यासाठी या ठिकाणी छेदामध्ये अशी संख्या मिळवायची की त्यामुळे छेद हा एकवीस पेक्षा मोठा होईल. पहा, छेदामध्ये जर सतरा मिळवले आपण पहिल्या पर्यायातील, सतरा आणि चार किती होतील एकवीस, मग अंश आणि छेद समान होतील, मग सतरा जमणार नाही. त्यानंतर सोळा तर सतरापेक्षा लहान आहेत म्हणून सोळा पण जमणार नाही. जर अठरा मिळवले पहा, एकवीस तसेच राहतील आणि छेदामध्ये अठरा मिळवले, चार आणि अठरा झाले बावीस. पहा आता या ठिकाणी अंशापेक्षा छेद मोठा झालेला आहे, म्हणजेच या ठिकाणी अठरा मिळून आपण छेदाधिक अपूर्णांक बनवू शकतो. आणि एकोणीस मिळवल्यानंतर काय छेद अपूर्णांक होईल, एकवीस छेद एकोणीस आणि चार झाले तेवीस, हा पण छेदाधिक अपूर्णांक होईल. परंतु आपल्याला इथं प्रश्नात काय विचारलंय, सर्वात लहान कोणती संख्या मिळवावी, मग लहानमध्ये अठरा ही संख्या मिळवल्यावर हा छेदाधिक अपूर्णांक होत आहे, म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर तीन हे या ठिकाणी असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक तीन आपण या ठिकाणी पाहूया. तर आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक तीन मुलांना तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. तिसरा प्रश्न आहे, तेरा छेद पाच. पहा प्रश्न काय विद्यार्थ्यांनो, तेरा छेद पाच हा अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांक रूपात कसा लिहाल? पहा तेरा छेद पाच हा अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसा लिहाल? तर पहा विद्यार्थ्यांनो, आपण दिलेल्या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं हे विद्यार्थ्यांनो आपण काल पाहिलेलं आहे. चला आता या ठिकाणी तेरा छेद पाच या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करण्यासाठी आपण काय करणार, तेराला पाचने भाग देणार. पहा मग पाच दोने दहा, तेरातून दहा गेले, वजाबाकी करूया, तीनातून शून्य गेला तीन, एकातून एक गेला शून्य. म्हणजे पहा अशा पद्धतीने हा भागाकार आलेला आहे. मग आता या ठिकाणी याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात लेखन कसं होतंय पहा. सर्वप्रथम जो भागाकार आहे हा भागाकार सर्वप्रथम या ठिकाणी लिहायचा पूर्णांकामध्ये. त्यानंतर या ठिकाणी बाकी किती उरलेली आहे, तर बाकी तीन उरलेली आहे. मग बाकी अंशस्थानी येईल आणि छेदस्थानी ज्या संख्येने भाग दिला ती संख्या छेदस्थानी, म्हणजे दोन पूर्णांक तीन छेद पाच हे या पूर्णांक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. म्हणजे तेरा छेद पाच हा जो अपूर्णांक आहे हा पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये आपण दोन पूर्णांक तीन छेद पाच या पद्धतीने आपण लिहू शकणार आहोत. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो तुम्हाला या ठिकाणी ही उदाहरणं सोडवता आली पाहिजेत. आणि या ठिकाणी जी क्रिया दिलेली आहे ती क्रिया तुम्ही या ठिकाणी याच पद्धतीने करायची आहे. योग्य उत्तर पाठवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचे या ठिकाणी खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी केतकी म्हणते सर मी लाईक आणि सबस्क्राईब केलेलं आहे, तर धन्यवाद धन्यवाद केतकी. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जर आव शिकवलेलं आवडत असेल, समजत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ निश्चित लाईक करायचा आहे आणि आपल्या चॅनलचे पुढील नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आज स्वाध्याय आपण सोळा पॉईंट एक पाहत आहोत. त्यातील हे तिसरा प्रश्न आपण पाहिला की अंशाधिक अपूर्णांकापासून पूर्णांकयुक्त अपूर्णांक या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चौथा प्रश्न आहे या ठिकाणी एक पूर्णांक तीन छेद आठ बरोबर किती? म्हणजे पहा, हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला अपूर्णांकामध्ये करायचे आणि तो अंशाधिक अपूर्णांक होणार आहे. मग पहा बरं, एक पूर्णांक तीन छेद आठ यापासून कोणता अपूर्णांक तयार होईल? तर पहा, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकापासून अपूर्णांक बनवत असताना क्रिया काय सांगितलेली तुम्हाला, या छेदाने या पूर्णांकाला गुणायचं. मग पहा आठ आणि एकचा गुणाकार किती आला, आठ एक आठ, आणि जो गुणाकार येईल तो अंशामध्ये मिळवायचा. पाहता गुणाकार काय झाला, आठ एक आठ, आठ आणि तीन झाले अकरा. पहा गुणाकार हे झालं अकरा आणि छेद हा आठ, या ठिकाणी छेद आठ तसाच त्या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे.
उधळीन जीव तुझ्या.
तर अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला हे उदाहरण सोडवता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे तो पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेऊया. या ठिकाणी पाचवा प्रश्न आहे, पुढीलपैकी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला पूर्णांक कोणता? या ठिकाणी मी काही पूर्णांक लिहून देत आहे. पहा, दोन पूर्णांक तीन छेद पाच, त्यानंतर एक पूर्णांक चार छेद सात, त्यानंतर अकरा पूर्णांक अकरा पूर्णांक अकरा छेद बारा आणि बारा पूर्णांक बारा छेद अकरा हे चार पूर्णांक या ठिकाणी लिहिलेले आहेत. तर यातील चुकीच्या पद्धतीने कोणता पूर्णांक लिहिला आहे तो पूर्णांक आपल्याला ओळखायचा आहे. तुम्ही या ठिकाणी उत्तर काढायचं आहे आणि तुमचं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे.
पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे आपल्याला दिलेल्या अपूर्णांकामधील वेगळा अपूर्णांक ओळखायचा होता आणि तुम्ही तो अपूर्णांक ओळखून पाठवायला तुम्हाला चॅटमध्ये सांगितलं होतं. तर यातील पहिला जो अपूर्णांक होता परत मी या ठिकाणी मुलांना लिहून घेत आहे दोन पूर्णांक तीन छेद पाच. पहा या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लिहिलेला पूर्णांक आपल्याला ओळखायचा आहे. तर पहा, ते एक एक पर्याय आपण पडताळून पाहणार आहोत. या ठिकाणी काय दोन पूर्णांक तीन छेद पाच, तर हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक बरोबर आहे. कारण काय आहे की या ठिकाणी हा जो अंश आहे हा अंश हा छेदापेक्षा लहान आहे म्हणजे हा बरोबर आहे. त्यानंतर दुसऱ्या पर्यायात काय आहे एक पूर्णांक चार छेद सात, यामध्ये देखील छेदापेक्षा अंश लहान आहे म्हणून हा पर्याय देखील बरोबर आहे. त्यानंतर तिसरा जो आहे तीन नंबरला कोणता पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलाय अकरा पूर्णांक अकरा छेद बारा. तर या ठिकाणी पहा छेदापेक्षा अंश या ठिकाणी देखील लहान आहे म्हणून हाही अपूर्ण पूर्णांकयुक्त अपूर्णांक बरोबर आहे. त्यानंतर चौथा जर तुम्ही पाहिला तर या ठिकाणी काय सांगतोय बारा पूर्णांक बारा छेद अकरा. पहा आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर या ठिकाणी छेदापेक्षा अंश मोठा झालेला आहे. तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कधी पण एक गोष्ट लक्षात ठेवायची की छेदापेक्षा अंश हा कधी पण लहानच पाहिजे असतो, परंतु या ठिकाणी चौथ्या पर्यायामध्ये छेदापेक्षा हा अंश मोठा दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळं पर्याय नंबर चारमध्ये लिहिलेला पूर्णांकयुक्त अपूर्णांक हा चुकीच्या पद्धतीने लिहिण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मुलांना आपल्याला उत्तर काढता आली पाहिजे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रणीत, श्रावणी, सा त्यानंतर भूमिका, महारुद्र, खुशी, शंतनू, भाग्यश्री, नंदन, श्रेया, केतकी, तक्षशिला, अनन्या, भागवत, श्राव्या, मयुरेश, साईराज, श्रेया चौरे, तसेच प्रतीक्षा, अनुष्का, वाहिद, गणेश शिंदे, आदिती, स्पृहा, राज, नियती, श्रेया शिंदे, हर्षदा, विश्वास, रामेश्वरी, श्राव्या या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. आर्यन, यशिका यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सहावा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा आजच्या तासिकेतील सहावा प्रश्न या ठिकाणी आता आपण पाहूया. तर सहावा जो प्रश्न आहे तर सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला काय दिलंय तर एक अपूर्णांक दिलेला आहे. तो अपूर्णांक मी या ठिकाणी लिहून घेत आहे विद्यार्थ्यांनो, तेहतीस छेद सात. पहा अपूर्णांक कोणता दिला या ठिकाणी तेहतीस छेद सात.
तेहतीस छेद सात या अपूर्णांकाचे, हा जो अपूर्णांक आहे तेहतीस छेद सात या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर केल्यास मिळणारं उत्तर कोणतं? तर कोणता उत्तर मिळेल आपल्याला? तर या ठिकाणी दिले पाच पूर्णांक तीन छेद सात, पाच पूर्णांक तीन छेद सात नंतर चार पूर्णांक पाच छेद सात आणि तिसरा पर्याय आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी सात पूर्णांक पाच छेद चार आणि चौथा पर्याय या ठिकाणी आहे चार पूर्णांक सात छेद पाच. म्हणजे हा जो तेहतीस छेद सात या अपूर्णांकाचा पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करून आपल्याला उत्तर या ठिकाणी काढायचे विद्यार्थ्यांना. मग काय करावं लागणार, या ठिकाणी आपल्याला तेहतीस या संख्येला सातने भाग द्यायचा. पहा सात चौक अठ्ठावीस. आता वजाबाकी करा, तेहतीसमधून अठ्ठावीस गेले उरले पाच. आता या भागाकारावरून आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करता आला पाहिजे. मग पहा पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा होतोय, भागाकाराला चार, भागाकाराला चार, त्यानंतर बाकी किती उरली पाच, त्यानंतर कशाने भागलं होतं सातने, म्हणजे चार पूर्णांक पाच छेद सात हे जे या उत्तर आपल्याला पर्याय नंबर दोनमध्ये मिळत आहे. म्हणून सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने काल जे आपण पाहिलं होतं की अंशाधिक अपूर्णांकापासून पूर्णांकयुक्त अपूर्णांक कसा तयार करायचा हे मुलांना आपण या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील सातवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. सातवा प्रश्न या ठिकाणी आहे, पुढील पर्यायातील कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार नाही? पहा या ठिकाणी काही आपल्याला अपूर्णांक दिलेले आहेत, त्यापैकी कोणत्या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपल्याला रूपांतर करता येणार नाही हे ओळखायचं आहे. पहा पहिला अपूर्णांक आहे बावीस छेद सात, त्यानंतर पाच छेद चार, त्यानंतर बारा छेद अकरा आणि पुढचा आहे चार छेद पाच. आता पहा या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. चार पर्यायापैकी कोणत्या अपूर्णांकाचं आपण रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करू शकणार नाही हे तुम्ही विद्यार्थ्यांनो चार्टमध्ये पाठवायचं आहे. पहा बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तर योग्य आलेली आहेत, परंतु मला तुम्हाला पुढील प्रश्न विचारायचा आहे की या ठिकाणी तुम्ही जे उत्तर पाठवताय ते उत्तर जे आहे त्याचं कारण काय, कशामुळं त्या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येणार नाही, त्याचं जे कारण आहे ते देखील तुम्ही चार्टमध्ये पाठवायचं आहे.
पहा, या ठिकाणी दिलेल्या अपूर्णांकापैकी कोणत्या अपूर्णांकाचा आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करू शकणार नाही ही आपल्याला ओळखायचं आहे. तुम्ही तो अपूर्णांक ओळखून बरोबर चार्टमध्ये पाठवत आहात, परंतु हा जो चार छेद पाच हा अपूर्णांक याचं तुमच्या उत्तरानुसार चार छेद पाच पर्याय नंबर चार हे सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर आलेलं आहे, परंतु त्यामधून चार छेद पाच याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर का करता येणार नाही, त्याचं जे कारण आहे ते तुम्ही चार्टमध्ये टाईप करून पाठवायचं आहे. उरलेले तीन अपूर्णांक आणि चार छेद पाच यांच्यात जो फरक आहे त्या फरकामुळं आपल्याला चार छेद पाचचं रूपांतर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करता येणार नाही, हे उत्तर बरोबर आहे. परंतु त्याचं कारण काय, कोणत्या कारणामुळे चार छेद पाच याचं रूपांतर आपण या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करू शकणार नाही, हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांना पाठवायचं आहे. त्याचं जे कारण आहे ते कारण तुम्हाला चार्टमध्ये मुलांना टाईप करून पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी प्रतीक्षा आणि खैरे या दोघींनी विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की प्रतीक्षाने पाठवले चार छेद पाच याचा छेद हा अंशापेक्षा मोठा आहे, बरोबर. या ठिकाणी योग्य उत्तर तुम्ही पाठवलेलं आहे. मुलांना, हा जर आपण चार छेद पाच हा अपूर्णांक पाहिला तर हा छेदाधिक अपूर्णांक आहे, याचा छेद मोठा आहे आणि छेद मोठा असल्यामुळे पाचने चारला भाग देता येणार नाही आणि पाचने चारला भाग देता जात नाही, म्हणून त्या ठिकाणी <clears throat> या चार छेद पाचचं आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करू शकणार नाही. म्हणजेच लक्षात आलं तुम्हाला, पूर्ण या अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करण्यासाठी अंश मोठा पाहिजे असतो, म्हणून यांचं रूपांतर होत आहे. परंतु याचा छेद मोठा असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाचने चारला भाग देता येत नाही, म्हणून आपण या ठिकाणी याचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर होणार नाही. तर या ठिकाणी पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं मुलांना योग्य उत्तर आहे. चला, खूप छान विद्यार्थ्यांनो. चला, यानंतर आता आपण आजच्या तासिकेतील प्रश्न क्रमांक आठ हा विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाहणार आहोत. आठवा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये एक अपूर्णांक दिलेला आहे आपल्याला एकशे वीस. पहा, एकशे वीस छेद सतरा. पहा, अपूर्णांक काय आहे एकशे वीस छेद सतरा. हा अंशाधिक अपूर्णांक पूर्णांकयुक्त अपूर्णांकात कसा लिहाल? चला लिहून दाखवा मला आता. एकशे वीस छेद सतरा हे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण कशा पद्धतीने लिहू शकतो याचं उत्तर तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. एकशे वीस छेद सतरा या अपूर्णांकाचं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करून उत्तर तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. एकशे वीस छेद सतरा या अपूर्णांकाचं उत्तर काय येईल हे तुम्ही मुलांनो चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जे तुमचं जो उत्तर आहे ते तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला आता या ठिकाणी बऱ्याच मुलांनी उत्तर उत्तरं पाठवलेली आहेत. आता या ठिकाणी पहा, एकशे वीस छेद सतरा यापासून पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनवूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एकशे वीसला सतराने भाग द्यावा लागेल. मग सतराच्या पाड्यात एकशे वीस येतात का? तर पहा, सतराच्या पाड्यात एकशे एकोणीस येतात. सतरा सात एकशे एकोणीस, म्हणून भाग या ठिकाणी सातचा गेला आहे. सतरा सात एकशे एकोणीस, वजाबाकी करूया, वजाबाकी उरलेली आहे एक. आता हा भागाकार झाला. या भागाकारापासून आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक तयार करायचा आहे. भागाकार किती आला? सात. बाकी किती आली? एक. आणि कशाने भागलं? सतराने भागलं. म्हणून या प्रश्नाचं विद्यार्थ्यांना उत्तर सात पूर्णांक एक छेद सतरा हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील नववा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. नववा प्रश्न या ठिकाणी पहा. नऊ पूर्ण नववा जो प्रश्न आहे तो या ठिकाणी आता आपण समजून घेत आहोत. नऊ पूर्णांक सात छेद आठ हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे विद्यार्थ्यांनो, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा आपल्याला अंशाधिक अपूर्णांक बनवायचा आहे. चला या ठिकाणी या पूर्णांकयुक्त अपूर्णांकापासून अंशाधिक अपूर्णांक तयार करून आलेलं उत्तर तुम्ही या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. नऊ पूर्णांक सात छेद आठ या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं तुम्ही चाट अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करून उत्तर पाठवायचं आहे. या ठिकाणी काही विद्यार्थी प्रश्न विचारत आहे की सर आज ते ऑनलाईन टेस्ट तेरा किती वाजता आहे? तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका संपल्यानंतर आजची तासिका संपल्यानंतर या ठिकाणी मी ऑनलाईन टेस्ट तयार करणार आहे आणि टेस्ट तयार झाल्यानंतर त्याची लिंक तुम्हाला ग्रुपवर येईल. साधारण नऊ साडेनऊ दहा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला ती लिंक मी ग्रुपवर पाठवल. त्यानंतर तुम्ही टेस्ट सोडवून घ्यायची आहे आणि सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे, टेस्ट सर्वांना फक्त एकदाच सोडवता येणार आहे आणि एकदाच टेस्ट सोडून तुम्ही त्या ठिकाणी त्याचं उत्तर तुम्हाला जे किती गुण पडतायत ते तुम्ही ओळखायचे आहेत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे यापासून अंशाधिक अपूर्णांक कसा होतो पहा. छेदाने या पूर्णांकाला गुणायचं पहा. आठ नऊ किती झाले? बहात्तर. जो गुणाकार येईल तो अंशामध्ये मिळवायचा. बहात्तर आणि सात झाले एकोणऐंशी, म्हणजेच एकोणऐंशी छेद आठ हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक या, या पूर्णांकयुक्त अपूर्णांकापासून तयार झालेला हा अपूर्णांक आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रश्नाचं उत्तर काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील जो दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे हा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी दहावा जो प्रश्न आहे, दहाव्या प्रश्नामध्ये काय सांगितलेलं आहे? आठ पूर्णांक पाच छेद सात हा पूर्णांक अंकात कसा लिहाल? तर त्यासाठी पर्याय नंबर एकला दिले आठ पूर्णांक पाच छेद सात. पर्याय नंबर दोनमध्ये दिलेला आहे पाच पूर्णांक सात छेद आठ. पर्याय नंबर तीन या ठिकाणी दिलेला आहे आठ पूर्णांक सात छेद पाच आणि पर्याय नंबर चार आहे सात पूर्णांक पाच छेद आठ. तर या ठिकाणी हा जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक कोणत्या पर्यायात आपल्याला योग्य दिसतोय तो ओळखायचा आहे आणि त्याचा पर्याय नंबर या ठिकाणी तुम्हाला पाठवायचा आहे. पहा प्रश्नात काय दिले आपल्याला? आठ पूर्णांक पाच छेद सात, म्हणजे आपण अंकात लिहून पाहूया आठ पूर्णांक पाच छेद सात, म्हणजे असा पूर्णांकयुक्त अपूर्णांक यापासून तयार होतोय. मग असा कुठं दिसतोय आपल्याला? तर पर्याय नंबर एक मध्ये हे उत्तर मुलांना आपल्याला सापडत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक दहा याचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर एक हे असणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत प्रांजल, त्यानंतर शिंदे, विश्वास, यशिका, भाग्यश्री, वाहिद, प्रणीत, सृष्टी, रामेश्वरी, श्राव्या, शंतनू कोकरे, तसेच सार्थक, हर्षदा, मयुरेश, प्रतीक्षा, अनन्या, स्वरांजली, गणेश शिंदे, श्रेया शिंदे, शंतनू, नियती, महारुद्र, अनुष्का गोळे, राज भागवत, तक्षशिला, आदिती, पूनम, स्पृहा, आशिष, दुर्वा, शिवानी, श्रावणी, त्यानंतर भागवत, वर्षा, श्रेया या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आज आपण स्वाध्याय सोळा पॉईंट एक यामधील दहा प्रश्न सोडून घेतलेले आहेत. आजची तासिका संपल्यानंतर विद्यार्थ्यांनो तुम्ही हे दहाही प्रश्न आणि त्यांचे उत्तराचे स्पष्टीकरण या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून घ्यायची आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांनो, आज रविवार तुम्हाला सुट्टी आहे, तर तुम्ही या पाठातील स्वाध्याय सोळा पॉईंट दोन हा स्व स्वाध्याय सोळा पॉईंट दोनमध्ये काही प्रश्न आहेत ते त्यापैकी तुम्हाला जेवढे प्रश्न सोडवणं शक्य आहेत ते देखील तुम्ही सोडवायची आहेत. यानंतर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला ऑनलाईन टेस्ट ग्रुपवर येईल, त्यानंतर तुम्ही ती टेस्ट सोडून देखील पाठवायची आहे. मागील जो आठवडा झाला आहे त्या मागील आठवड्यात आपण जे काही शिकलेलो आहोत त्यावर आपली ऑनलाईन टेस्ट असेल, तर सर्व विद्यार्थ्यांनी ग्रुपवर लिंक आल्यानंतर ऑनलाईन टेस्ट सोडून घ्यायची आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर जर संध्याकाळी आपल्याला वेळ भेटला तर आपण संध्याकाळी झूम मीटिंगमध्ये देखील घेऊया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, आता आपण आजची तासिका या ठिकाणी थांबवत आहोत.